राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
दिनांक 31/12/2025 रोजी आम्ही अन्न औषध प्रशासन सोलापूरचे सर्व अन्न सुरक्षा अधिकारी, मी उमेश भुसे, सोबत CR स्वामी, तसेच MM लवटे, तसेच स्वामी आणि आमचे सहाय्यक आयुक्त अन्न जे सुनील जिंतूरकर साहेब असे आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सांगोला येथे आम्ही गुटखा प्रतिबंधित कारवाई कामी इथे आम्ही सकाळी 6:30च्या दरम्यान येऊन प्रतिबंधित कारवाईसाठी आम्ही आलो होतो. तरी आम्ही सांगोला शहरामध्ये मस्के कॉलनीतील अनिल मस्के यांच्या घरी व त्यांच्या शेजारी असलेल्या मोकळ्या जागेत आम्ही प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा असल्याच्या गोपनीय माहिती मिळाल्यामुळे आम्ही सदर ठिकाणी छापा टाकला. तर सदर ठिकाणी मोकळ्या जागेत आम्हाला त्यांची एक स्कॉर्पिओ गाडी MH 12 9391 अशी मिळून आली. त्यामध्ये आम्हाला गुटखा सदृश्य वास येत होता. तसं त्या कारणाने आम्ही त्यांच्या घरी त्यांना गाडीची त्यांना माहिती मिळवली आणि गाडीची कीज घेऊन आम्ही गाडी तपासली असता गाडीमध्ये आम्हाला प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा असल्याचे आढळून आले. सुरुवातीला आम्ही अनिल मस्के यांच्या घरी महिला असल्याकारणाने पोलीस कर्मचारी यांना सर्वांना बोलवून, महिला कर्मचारी यांना बोलवून आम्ही घराची झडती घेतली असता घरामध्ये फक्त महिला असल्याचे दिसून आले व सदर ठिकाणी कुठलाही घरामध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थाचा साठा आढळला नाही. तसेच त्यानंतर आम्ही गाडी तपासली, गाडीमध्ये प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा आढळला. त्यानंतर आम्ही त्यांच्याच समोरील जागेत एका मोकळ्या जागेत एक हातगाडी पानटपरी टाईप एक टपरी होती, त्यामध्ये मुद्देमाल असल्याची आम्हाला माहिती होती. त्या कारणाने आम्ही ती पोलिसांच्या मदतीने ती हातगाडी आम्ही तपासली असता त्यामध्येही आम्हाला काही प्रमाणात साठा व प्रतिबंधित गुटखा पान मसाल्याचा असल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर आम्हाला असलेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही सर्वजण व पोलीस कर्मचारी हे रेल्वे फाटक, रेल्वे गेटच्या जवळ असलेले त्यांच्या मालकीचे किंवा ते वापरत असलेले गोडाऊनची माहिती होती, तिथे आम्ही जाऊन तपासले असता त्याला कुलूप होतं. ते आम्ही पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी यांच्या मदतीने ते आम्ही उघडलं. तसं आतमध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित अन्नपदार्थ साठा मिळून आला. असा साधारण 3 ठिकाणी आम्हाला अनिल मस्के यांच्या मालकीचा व वाहन मालक असलेले अक्षय मस्के त्यांचे सुपुत्र यांच्या मालकीची गाडी असे हे दोघांचा सर्व प्रतिबंधित साठा आम्हाला मिळून आला. असा एकूण 3 ठिकाणी आम्ही जप्तीचा धाडी टाकल्या त्यांच्या मालकीच्या याच्यावर. असा एकूण त्यांच्या मालकीचा जवळजवळ 14,14,302 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला व त्यांच्या गाडीची किंमत स्कॉर्पिओची एक 10 लाख अशी साधारण एकूण 24,14,302 रुपये किमतीचा मुद्देमाल आम्हाला हस्तगत झालेला आहे. त्या पुढे या सदर प्रकरणी दोघांना आरोपी करण्यात आलेला आहे व त्यातला कोण पुरवठा करते किंवा ते कुणाला पुरवठा करणार होते, त्यांच्याकडून कोण व्यापारी कोण ते गुटखा पान मसाला घेऊन जाणार होते याची माहिती किंवा याची माहिती किंवा चौकशी व्हावी यासाठी आम्ही फिर्याद देत आहोत.
कसल्या प्रकारचा गुटखा होता?
तसेच
कोणत्या प्रकारचा गुटखा होता?
विविध प्रकारचे ब्रँड होते, तरी RMD, Vimal, V1 सुगंधित तंबाखू किंवा कोकटेल म्हणून आहे एक, आणि वेगवेगळ्या असं सुपारी होत्या, सुगंधित सुपारी, राजू इलायची, फिलिंग्स, चंदन सुपारी असे वेगवेगळे ब्रँड होते.
तरी नाव काय सांगू शकतो?
त्याच्यामध्ये दुसरा अजून एक कारवाई तुम्ही मोठी केली आहे पण कळालं आहे.
त्या कारवाईबद्दल काय सांग?
ते त्या कारवाईबद्दल काय?
दुसरी नंतरची
अजून एक
आधीचे केलेली.
नंतर आणि त्यानंतर एक आम्ही कारवाई चालू असतानाच पोलिसांच्या मदतीने पोलिसांकडून आम्हाला माहिती किंवा ती माहिती प्राप्त झाली होती.
माहिती द्या.
त्यांनी ते माहिती गाडी पकडली होती. सुझुकी कंपनीची इर्टिगा गाडी प्रतिबंधित पदार्थ साठा घेऊन वाहतूक करत होती. ती गाडी त्यांना मेडशिंगी या गावी या परिसरात फिरताना आढळली. त्या कारणाने त्यांनी तिला हटकून त्याची तपासणी केल्यास त्यामध्ये पान मसाला व सुगंधित तंबाखू असल्याचे निदर्शनास आल्यावर त्यांनी ती गाडी इथं घेऊन आले. तात्काळ आम्ही पण त्याची दखल घेऊन सदरची कारवाई आम्ही पूर्ण केली आहे.
गाडी
त्यामध्ये
त्यात किती माल
त्यामध्ये साधारण 1,52,640 रुपयेचा मुद्देमाल आणि गाडी किंमत एक 5 लाख असा टोटल 6,52,640 रुपयाचा मुद्देमाल त्या सदरच्या कारवाईत आहे.
गाडी.
सदर गाडी ही कर्नाटकातली होती. ती गाडी तिकडून माल खरेदी करून सदरच्या परिसरात फिरत फिरत विकत असल्याचे सदरचा चालक व मालक आरोपी यांनी सांगितले आहे.
गाडी नंबर.
गाडी नंबर KA 02 6330 असा आहे.
त्यातील आरोपीचे नाव?
त्याचं नाव प्रकाश यमनाप्पा दोडामणी, उतनाळ, जिल्हा तालुका विजापूर इथले आहेत.